मी चिकमहूदचा डाळिंब बागायतदार आहे. एकोणीसशे एकोणनव्वद सालापासून डाळिंब बागायतदार आहे. गेले चाळीस वर्षे पिकवतोय आणि सदर्व आम्ही चे प्रवीणदादा माने यांच्या बागेत आलो होतो. त्यांची छाटणी प्रत्यक्षात मला रोपं न्यायची होती आणि प्रत्यक्षात त्यांचं काम बघितलं आम्ही. काम बघितल्यानंतर आमच्या बरंचसं काय जी तुटी होत्या ती लक्षात आल्या आणि त्याच्या अगोदर चाळीस वर्षापूर्वीची डाळिंब काढून आता नवीन लावायची होती व्हरायटी आम्हाला. त्यामुळं कोळेगावचं बागायतदार एक आम्ही त्यांची प्रत्यक्षात डाळिंब पाहणी केली. स्वतः निदर्शनात आलं की बाबा एक नंबर व्हरायटी वाटली आम्हाला आणि दोनशे प्लस पूर्ण सातशे आठशे ग्रॅमपर्यंत व्हरायटी त्यांच्या बघितली. आमच्या बांधा शेजारीच आहे आणि चांगली वाटली आम्हाला ती व्हरायटी. त्यामुळं पहिल्यांदा म्हणलं डाळिंबीचं रोप चांगलं निवडावं आणि नंतर मग काय असेल ती करावं. आणि इथं आल्यानंतर त्यांच्या बागेत आम्ही बघितलं की एक खोड तंत्रज्ञान आम्हाला योग्य वाटलं त्यांचं डाळिंब आणि आम्ही ती त्यांची सगळी व्यथा बघितली. सा त्यांनी आम्हाला समजून सांगितलं. आम्हाला बऱ्याच जण म्हणले की बाबा माने दादा वेळ देत नाही ते, पण प्रत्यक्षात आम्ही आम्हाला त्यांनी एक तास वेळ दिली आणि ती सगळं आम्हाला त्यांनी समजून सांगितलं बाबा की बाबा उन्हावर ऊन नैसर्गिक ऊन खोडावर पडल्यानंतर ऐंशी टक्के बुरशी किंवा रोग येत नाही. ती आम्हाला प्रत्यक्षात मलासुद्धा ती जाणवलं जुनं डाळिंब बागायतदार असल्यामुळं. आणि
म्हणजे आता जे शेतकरी अं, ही जे अं, दीड फुटापर्यंत खालून खोड ठेवून जे डेरा तयार करते ते ते तुम्हाला कसं वाटतंय की ते तशा पद्धतीने जर केलं तर ते चार खोड्यातल्या अडचणी त्याच्यामध्ये येऊ शकते ते?
शंभर टक्के येणार, चार खोडातल्या अडचणी येणार. कारण का त्याच्यावर मग ऊन येणार नाही साईडनं जास्त वाढल्यानंतर त्याचा विस्तार.
ही एक खोड सहा फुटापर्यंत ठेवलं तर तुम्हाला काय वाटतं की ह्याच्यात काय फायदा होईल?
नाही नाही चव एक खोड हा योग्यच वाटतंय. कारण चौभोवत आता आम्ही प्रत्यक्षात बघतोय, चौभोवत सकाळी ऊन वर हे पूर्वेकडून पडतंय, दुपारनंतर मधून पडतंय आणि चार वाजल्यापासून वरलीकडून ऊन पडतंय. त्यामुळे योग्य वाटलं आम्हाला हे सगळं.
हम्म.
कारण प्रत्यक्षात आमच्या म्हणजे इतरांना सांगण्यापेक्षा आमच्या थोडं लक्षात आलं ही दादाने केलं ही योग्यच केलं आहे बाबा.
नाही आता तुम्हाला म्हणजे आता हे जे ऊन पडतंय खोडावर त्याच्यामुळे तुम्हाला म्हणजे ह्या अं, खोडाच्या भोवती जी खोडकीड राहणार नाही आणि सूर्यप्रकाश पडल्यामुळं अं, जमिनीवरती निमिटोड वाढणार नाही, बरोबर?
नाही नाही राहणार नाही, अजिबात राहणार नाही. निमेटोड वाढणार नाही, शंभर टक्के खरं आहे ती.
आणि मरसाठी आपण प्लॅस्टिक पेपर टाकलेला आहे आणि जे खालून वॉटरशूट येतात त्यासाठी आपण काय केलेलं आहे की ह्याच्यावरती कापड टाकलेलं आहे, म्हणजे खालून वॉटर शूट येणार नाही.
मध्ये वापरला या कापड टाकलेला आहे, ह्याच्यावर नेट वापरलेला आहे तुम्ही थोडक्यात म्हणायचं.
हम्म. म्हणजे आता ह्या जरी काड्या सूर्यप्रकाशामध्ये चांगल्या तळाल्या,
तर एक नंबर स्ट्रॉंग काड्या होत्या त्या आणि प्रत्येकावर अडचण येणार नाही, टॉनिक मारायची गरज नाही किंवा कीटकनाशक बुरशीनाशक जी ही खर्च जी आहे ही जवळजवळ चाळीस टक्के तर खर्च किमान तुम्ही इथंच जमिनीतच काय म्हणजे स्वतः तुम्ही संशोधन करून कव्हर केलेला आमच्या म्हणजे माझ्या लक्षात आलं हे लगेच.
हां, आणि तुम्हाला कळीसाठी कुठलं टॉनिक मारायचे, हां, म्हणजे छाटणीचा जे खर्च आहे,
छाटणीचा खर्च सुद्धा साठ टक्के बचत होतोय.
पण आता हे हे तर आता हे छाटतेत. आता तुमचं नाव काय?
स
हां, आता तुम्ही हे जे झाड छाटताय ते तुम्हाला किती वेळ लागतं हे झाड छाटायला?
दोन दोन मिनिट सुद्धा झाले.
एका झाडाला दोन मिनटं लागतील.
हां, मग आता हे जर चार खोडाचं झाड असलं तर तुम्हाला साधारणतः त्याला दिवसात किती झाडं होते तुमची?
लय झाड होती, माप नाही.
चार खोडाचं झाड तुमचे छाटून किती झाडं होते?
आता आम्ही पहिले
चार खोडा लय टाइम ही लय.
मला माहीत आहे चार खोडा झाड असलं तर तिसऱ्या पिकाचं असलं तर लय तर सात आठ झाडं निघते दिवसात.
हम्म.
आणि ही झाडं प्रत्यक्षात गडी शंभर शंभर झाडं काढतात टायमामध्ये.
तिकडे फरक करून आलो आम्ही.
हम्म, हम्म.
त्यामुळं ही सत्तर टक्के जे प्रवीणदादाने जे संशोधन केलं बाबा डाळिंबीचं रोप असेल,
बरं, जे मला एक म्हणायचं आहे, जे कन्सल्टंट आता जे काय आहे ते डाळिंबीच्या बागेमध्ये माहिती सांगणार, ते तुम्हाला कळी काढायसाठी हे
नाही नाही ह्याच्यावर काय करताय म्हणजे नैसर्गिकच सगळं साध्य होणार आहे.
कळी काढायसाठी तुम्हाला हे टॉनिक मारा, साईज यासाठी हे मारा, कलरसाठी हे मारा, तर ही तुम्हाला असं वाटतंय का ह्याच्यावर त्याची गरज आहे?
काय मला तर सत्तर टक्के काय सत्तर टक्के हे तुम्ही जे केलंय ते नैसर्गिक सगळं निसर्गावर सगळं अवलंबून केलेलं वाटतंय मला हे सगळं.
हां, मग ह्याच पद्धतीनं लावलं तर शेतकऱ्यांचा किती टक्के खर्च कमी होईल असं वाटतं?
आला ही कमीत कमी चाळीस पंचेचाळीस टक्के तर किमान खर्च कमीत कमी होईल, म्हणजे
आणि ज्या डाळिंबात ज्या अडचणी आहेत त्या
ती बा शंभर टक्के सुटते ते ह्याच्यावर,
तर तुम्हाला तुम्हाला किती टक्के सुटल्यासारखं वाटतंय?
सत्तर टक्के सुटल्याने वाटते ते.
मग तीस टक्के राहिल्या कुठल्या ती मला सांगा.
तीस टक्के म्हणजे आता ही थोडं निसर्गावर ते अवलंबून आहे, म्हणजे निसर्गासाठी ती करायच लागतंय. मग थ्रिपचं असेल, माईटचं असेल किंवा इतर ही हां
ती आपल्या हातातल्या अडचणी आहेत त्या, पण जी मर आहे, पिनहोल बोरर, सेटिंग न होणं,
नाही नाही त्याची काय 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 अहो काहीच अडचण येत नाही. आता ही प पूर्ण उघडं आपण जाताना दिसतंयच बाबा ह्याच्यावर काय आपत्ती घडली, जा अशी चालत चालत लगे लक्षात येते ना, चालत चालत लगे लक्षात येते.
हम्म म्हणजे आता स्प्रे,
आणि बाकीचं इतर विस्तार असल्यानंतर ती खाली वाकून बघायला लागतं ह्याच्यावर.
म्हणजे ज्या अडचणी आता सगळ्यांना आल्या त्या आणि डाळिंबीच्या बागा उपटून टाकल्या ते,
नाही नाही त्यांनी ही प्रवीण दादाचा आदर्श घेऊन ही शंभर टक्के ही माझ्या तर माहितीने ही आदर्श घेऊन करावं.
आता तुम्ही तुमच्या रानामध्ये जे काय लागवड करणार आहे ती कशा पद्धतीने करणार आहे?
आता ही तुमच्यासारखीच करणार. ही जे आता तुमचं अंतर आहे रोपण येताना ही सगळे विचारून करणार बाबा, लिहून नेणार डॅकडाऊन बाबा असं केल्यावर असं होतंय, असं केल्यावर असं होतंय, आणि तुमच्या संपर्कात राहणार ना सारखा.
तुमच्या संपर्कात असल्यामुळे बऱ्यापैकी ह्याचं नॉलेज येतंच ना. हे आता काय प्रत्यक्षात आम्हाला शंभर टक्के नॉलेज आलं असं बी काय नाही ना ह्या गोष्टीचं.
नाही नाही, जे आता तुम्हाला जे काय माहिती झाले
आता ह्याच्यावर आमच्या काय लक्षात आलं की बाबा ही जे खोडावर जे नैसर्गिक बाबा सगळं जे आपत्ती येणारी जी आहे बाबा ही बाकीची काय बाबा ती ही तुम्ही ऐंशी टक्के ह्याच्यावर कव्हर केलेली माझ्या लक्षात आलं. ही म्हणजे तुमच्या प्रत्यक्षात तुम्ही त्या मा मुळापर्यंत गेलेला आहे, म्हणजे तुम्ही याचा अभ्यास करूनच ही पहिली बाग काढून बाबा चार खोडाची काढून तुम्ही एक खोड तंत्रज्ञान केलं, हे ही सगळं दहा फूट चाळून बिळून सगळं ही ही जे केलं.
म्हणजे आता ही जी बाग आता समोर बघताय ही बाग साधारणतः आठ महिन्याचा हा प्लॉट आहे.
हां, आठ महिन्याचा हा प्लॉट आहे, ही जवळजवळ आठ महिन्याला एक झाडानं एक एका महिन्याला एक फूट उंची दिली ह्या झाडानं, सरासरी आवरीच काढलं तर ह्या झाडानं.
अगोदर अगोदर ह्याच्या अगोदर जे प्लॉट होता साधारणतः तो प्लॉट चौदा वर्ष ह्याच रानामध्ये होता, जुना प्लॉट.
हां
त्या प्लॉटची जमिनीपासून दोन फुटापर्यंत एक खोड ठेवलेलं होतं आणि बुश पद्धतीनं तो प्लॉट केलेला होता.
हां
ज्या चार खोडामध्ये अडचणी येत होत्या त्याच अडचणी त्या सिंगल खोडामध्ये मला आल्या. त्यामुळं मी जी सिंगल खोड आहे ती सहा फुटापर्यंत नेऊन त्याच्यावरती ब्रँचेस तयार केलेल्या आहेत त्या आणि पूर्णपणे सूर्यप्रकाश आणि सूर्यप्रकाशाचा पुरेपूर ह्याच्यामध्ये उपयोग करून घेतलेला आहे.
त्यामुळे ही कुठल्याही ह्याला बळी पडत नाही. आता हे
तर ते जेवढ्या काय समस्या आहेत त्या डाळिंबात त्या ह्या कन्सेप्टमध्ये शंभर टक्के सुटलेल्याच आहेत त्या.
बरे सुटलेल्या आहेत त्या, सुटलेल्याच आहेत त्या, जवळजवळ सुटलेल्याच आहेत त्या.
आणि एक धन्यवाद.
धन्यवाद. माझं नाव सदाशिव सुखदेव ननवरे, राहणार चिकमहूद, मुक्काम पोस्ट.